माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसांनी मी ब्लॉग वगैरे काढत आहे. आवडल्यास तर लाईक कमेंट करा, शेअर करा. चला मला एक छोटासा ब्लॉग वगैरे काढा. एवढे दिवस काही जमलं नाही, तब्येत खराब असल्यामुळं. हा शौर्य चपा खायले, सार्थक पण चपा खायले. या जेवायला का मी आज जेवायला काय केले दाखवते तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करा. टू फॅमिली बघा मी आज कच्च्या टोमॅटोची चटणी बनवलेला आहे. घरचा मसाला आहे, काळा मसाला, थोडंसं मीठ आणि तेल वगैरे टाकलेलं आहे. खूप छान लागते बरं का. अशी भाजीला काय नसले की टोमॅटो असले की भागून जाते. आणि एका हिरव्या मिरचीचा ठेचा व शेवग्याची भाजी आहे, डाळ टाकून केलेला आहे वरण. या तुम्ही पण जेवायला. आजचं माझं मेनू तुम्हाला आवडलं तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. ना असं चटणी कोणाकोणाला जेवायला आवडतं त्यांनी कमेंट करा, नाही का. खूप छान लागते असं झटपट बनवायची. या तुम्ही पण जेवायला. माझे डेली ब्लॉग वगैरे बघत जा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. तेल, शेंगदाण्याची चटणी, बघा इथं ठेचा आहे. या तुम्ही पण जेवायला. माझा आजचा ब्लॉग कसं वाटलं सांगा, कारण खूप दिवसांनी ब्लॉग वगैरे काढलेला आहे. आणि बघा इथं चपात्या आहेत, गरम केल्यात, जरा कडक केल्यात चपात्या. चटणीसोबत छान लागतं खायला. कोणाकोणाला असं जेवण आवडतं चटणीसोबत टोमॅटोची चटणी, त्यांनी लाईक कमेंट करा. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. भात पण लावलेला आहे, शिजते भात, पोरांना पण चारले. आता आता म्हणलं मी जेवावं. चला मग बाय बाय सर्वांना, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.